सकाळचे 7:30 वाजले आणि आपला ब्लॉग सुरू होतो आहे. तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज सुपरच ब्लॉग करण्याचा प्रयत्न मी करेन, तुम्ही लास्टपर्यंत पहा आणि तुम्हाला एक सुंदर असा ब्लॉग मिळेल. मित्रांनो पहा, मी जात आहे आपला नलेश्वरला. मला थोडासा अर्जंट काम आला आहे. त्या अर्जंट काम कशाचं आहे ते नंतर मी सांगेन तुम्हाला. चला तर आम्ही चर्चा करत चाललो आहे नलेश्वरला. इकडे पहा जंगल किती हिरवगार आहे आणि काल खूपच पाऊस होता इकडे. तिकडे नलेश्वर मोहाडीकडे पाणी नव्हता, पण इकडे खूप जास्त होता. हा पाहू शकता पहा किती पाझर फुटला आहे जंगलाला पाण्याचा, ओलावाच ओलावा आहे जिकडे तिकडे. काय पुरा हिरवागार जंगल आहे, जवळ पण वाघ राहिला तर दिसणार नाही असं झाला जंगल. पहा मित्रांनो इकडे पहा, हे वाढले बांबू दिसत आहेत. हे वाढले बांबू जंगलातून काढलेले आहेत. आता बरेचसे बांबू नाही का फुलोरा येऊन त्यांचे बांबूची वयोमर्यादा खतम झाली आणि ते बांबू काढण्यात येत आहे. पहा इकडे पहा, आता नवीन बांबू येतील केव्हा त्याला वेळ लागेल 3-4 वर्ष. म्हणजे त्यांचा जे बांबूचा फुल झडलेला आहे आणि त्यांचा रोप नवीन निघायला उशीर लागतो. पहा इकडे जंगल, पूर्ण जंगलात आहो मी. मित्रांनो 8 वाजले तरी पण आता पोहोचायचाच आहो, अर्ध्यामध्ये पोहोचलो आता इतक्यात. पहा हा जंगलाचा नजारा पहा आणि निसर्गाची कशी ओळख आहे ते पहा. पहा जंगलात पक्ष्यांचा आवाज आणि त्यांची म्युझिक किती खरंच अनुभवायलाच मिळेल आपल्याला. tadoba जर फिरायला आले तर अनुभवच मिळायला बघेल तुम्हाला. चला नलेश्वरला निघालो पण आता अर्ध्यापर्यंत पोचलो. चला पुढे पाहूया. तर मित्रांनो आता नलेश्वर फिरून झाला, आता आम्ही चाललो गावाकडे वापस. नलेश्वरमध्ये काम आपलं दवाईचं काम होतं, थोडं जडीबुटी लागत होती. थोडी माझी मुलगी नाही का थोडा खोकलत होती ती छोटी मुलगी. तर आता ते जडीबुटी घेतली आणि आता वापस फिरलो. पाहू शकता आता इकडे हिरड्याचं झाड पहा, तुम्हाला दिसतंय का ते माहीत नाही आता. चला आता जंगलातून आपल्याला काही प्राणी दिसतील तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोच. हा आपला tadoba रोड आहे. पहा इकडे हा पांगडी बफर गेट आणि हा इकडं पांगडी रोड आणि कोर गेट पण इकडेच आहे या रोडला. पांगडी कोर 7 किलोमीटर आहे इथून. पहा कालच्या पाण्यामुळे किती हा नाला भरून जातो. पहा छोटा नाला आहे हा. दऱ्याखोऱ्यातून पाणी निघून इकडे पाणी वाहत आहे. वा बा सुंदरच वाटते पहा. हा हा जंगल. इकडे थोडे थोडेच खेती आहे. हे आपली जबरन होती, ते उठवण्यात आला आहे खेती. इकडे हे पट्टेवाली आहे, इकडे या फवारणी करतात तिकडे. धानाला बेरड जास्त लागत आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे मित्रांनो नाही का मोर नाही का उडाला. जस्ट कॅमेरा आपला तयार नसल्यामुळे आपण काही मोराला पाहू शकलो नाही. नाले भरून आहेत. आता पस्तावतो. पहा नजारा पहा. आता काय नजाराशिवाय दुसरं काही दाखवू शकत नाही. फक्त आता निसर्गाची देण आहे, जे काही निसर्गामध्ये मिळते आपल्याला तेच आपण पाहू शकतो, आहे का नाही? म्हणजे आपला जो लक बाय चान्स तसा आहे. पहा हिरवागार जंगल आहे आणि रस्ते पहा किती खराब झाले आहेत. हे पर्यटन रस्ते आहेत मित्रांनो. पर्यटन रस्ता पहा येणारा. रस्त्यावर कचरा आलाय आणि काळ्या कुळ्या पडून आहेत. रस्ता साफ करावा लागते. आणि ऑक्टोबर पासून तर चालू होणार आहे, 1 तारखेपासून गेट. तर कसा सफाई होणार ते आता पाहू, आता पुढे कसा होणार ते. पहा नजारा. मित्रांनो पाहू शकता आता मी घरी पोहोचलेलो आहो. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.